नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आपला विषयच भारी. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला एका फार मोठ्या सत्पुरुषाचं साक्षात दर्शन घडविणार आहे. व्हिडिओ चांगल्या माणसाचा आहे, चांगल्या माणसांसाठी आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ फक्त चांगल्या माणसांनीच बघा, बाकीच्यांनी या व्हिडिओपासून दूर राहा. कारण सध्याच्या काळामध्ये चांगल्या माणसांची संख्या ही अगदी बोटावर मोजणे इतकी आहे आणि वाईट माणसांची संख्या ही केसावर मोजणे इतकी आहे. त्याच्यामुळं आणि हे अनादी काळापासून आहे, हे फक्त आताच नाही. चांगल्या माणसांची संख्या फार कमी आहे. अगदी महाभारतामध्ये सुद्धा शंभर कौरव होते आणि फक्त पाच पांडव होते. याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की दुष्टांची संख्या या परमेश्वरानं, या भगवंतानं या निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये दुष्टांची संख्या जास्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांच्याबद्दल बोलणार आहोत त्यांचं नाव आहे बापू बिरू वाटेगावकर, म्हणजेच आप्पा महाराज. अर्थातच या कलियुगातला श्रीकृष्ण. कलियुगातला श्रीकृष्ण असं मी का म्हणतोय नीट ऐका. महाभारतामध्ये एक प्रसंग असा महाभयंकर घडून गेला की त्या द्रौपदीची अब्रू चव्हाट्यावर आणण्यासाठी भर सभेमध्ये त्या दुष्ट दुर्योधनानं त्या द्रौपदीची साडी खेचण्याचा प्रयत्न केला. लोक बघत होते, परंतु त्या दुष्टाला, त्या नराधमाला रोखण्याचं साहस कोणी दाखवलं नाही. तो दुष्ट दुर्योधन त्या द्रौपदीची साडी खेचत होता. त्या द्रौपदीनं श्रीकृष्णाचा धावा केला. साक्षात भगवंत श्रीकृष्णानं त्या द्रौपदीच्या अंगाभोवती साडी गुंडाळली. तो भगवंत, तो श्रीकृष्ण साडी गुंडाळत होता आणि हा दुष्ट दुर्योधन साडी खेचत होता. आणि अशा पद्धतीनं त्या द्रौपदीला वस्त्र पुरवून त्या द्रौपदीची आबरू, त्या मातामाऊलीची आबरू श्रीकृष्णानं राखली. तसं या कलियुगामध्ये दुष्ट नराधमांपासून, दुष्टांपासून मातामाऊल्यांचं रक्षण करणारा हा श्रीकृष्ण म्हणजे बापू बिरू वाटेगावकर. साधारणतः साठ सत्तर वर्षापूर्वीचा काळ. गावामध्ये एक मास्तर यायचे. लहान बालकांना, माता माऊल्यांना चांगलं संस्कारिक शिक्षण द्यायचे. धर्म टिकावा, संस्कार टिकावं, आपली संस्कृती टिकावी हा त्या गुरुजींचा अट्टहास. माता माऊल्यांना, भगिनींना पतिव्रतेचं महत्त्व पटवून सांगायचे, पतिव्रतेचा महिमा सांगायचे आणि हा पतिव्रतेचा व्रत कसा करायचा ते सांगायचे. चांगलं संस्कार जपायचे काम करायचे आणि त्या माता माऊल्यांना ते पटायचंही. आपला पती सोडून परपुरुषाकडे नजर वर करूनही पाहायचं नाही. परपुरुषाची सावलीसुद्धा आपल्या अंगावरती पडू नये, मग परपुरुषाचा स्पर्श ही गोष्ट लांबच राहिली. अशा प्रकारचे ते पतिव्रतेचं महत्त्व पटवून सांगायचे आणि आयाबायांना, माता भगिनींना ते पटायचंही. परंतु त्या गावामध्ये आता मगाशीकच मी तुम्हाला सांगितलं की या भगवंताने निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये चांगल्या माणसांपेक्षा वाईट लोकांची संख्या ही जास्त आहे आणि अशातलेच काही वाईट लोक त्या गावामध्ये होते.
गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे माता माऊलींनी निर्धार केलेला, परपुरुषाची नजरही चेहऱ्यावरती पडून घ्यायची नाही, परपुरुषाची सावलीसुद्धा अंगावरती पडून घ्यायची नाही. अशीच त्या गावामध्ये दुष्ट माणसांची एक टोळी होती, दुष्ट पोरांची एक टोळी होती. त्या नीच उनाड पोरांबद्दल बोलण्यासाठी माझ्याकडे फार घाण घाण शब्द आहेत, परंतु काही माता माऊली आपले हे व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे ते आता शब्द बोलायचं मी टाळत आहे. तर अशाच प्रकारचे ते नराधम होते आणि त्याच्यामधला एक मोरक्या तो म्हणजे रंगनाथ शिंदे, रंगा शिंदे. आता गावामधल्या माता माऊल्या पतिव्रतेचं व्रत पालन करत आहेत आणि त्या दुष्टाची नजर दररोज एका नवीन स्त्रीवरती पडायची. तो तिला छेडायचा प्रयत्न करायचा, तिच्याशी बळ जबरदस्ती करायचा प्रयत्न करायचा. आणि हे फार काळापासून चालत आलेलं होतं, याला विरोध कोणी करू शकत नव्हतं. गावामध्ये त्याचा वचक होता. भर दिवसा भर पेठेमध्ये, भर सगळ्या माणसामध्ये, भर चौकामध्ये खून करणारा असा तो दुष्ट होता रंगनाथ शिंदे. आणि त्याची नजर या पतिव्रतेचं व्रत करणाऱ्या माता माऊल्यांवरती पडली. हेच ते पतिव्रतेचं व्रत करणाऱ्या त्या मुलींची, महिलांची छेड काढायचा तो नराधम प्रयत्न करू लागला. त्या महिलांना ही गोष्ट फार खटकत होती. त्यांना वाटत होतं की आता आपलं हे पतिव्रतेचं व्रत हे फसणार, व्यर्थ जाणार सगळं. कारण या दुष्टानं जर आपल्यावरती हात टाकायचा प्रयत्न केला तर आपल्या या व्रताला कलंक लागेल, आपल्या देहाला कलंक लागेल, आपल्या शरीराला कलंक लागेल. म्हणून त्या माता भगिनींनी, त्या मुलींनी ठरवलं की अजून तरी आपल्या शरीराला कुठल्याही परपुरुषाचा स्पर्शसुद्धा झालेला नाही. आपलं हे शरीर, आपला देह पवित्र आहे. आपलं हे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पतिव्रतेचं व्रत हे पवित्र आहे. आपल्या देहाला कलंक लागायच्या अगोदर हा देह आपण त्या नदीच्या डोहामध्ये उडी घेऊन तिथं समर्पित करून टाकूया. आया बहिणींची, पोरीबाळींची, त्या माता माऊल्यांची आबरू राखणारा या गावामध्ये कोणीही नव्हता. त्या रंगनाथ शिंदेची फार मोठी टोळी होती, गावावरती त्याचा वचक होता आणि तो अशा प्रकारे त्या भगिनींना, माता माऊल्यांना, महिलांना छेडायचं काम करायचा. त्याच्या विरोधात उभा राहायची कोणाचीही हिंमत होत नव्हती. ते पतिव्रतेचं व्रत करणाऱ्या मुलींनी ठरवलं की आपल्या देहाला अजून काही कलंक नाही तोपर्यंत या नदीच्या डोहामध्ये उडी टाकून आपण आपला देह अर्पण करूया. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की वाईट लोकांची संख्या ही केसावर मोजणे इतकी आहे आणि चांगल्या माणसांची संख्या ही अगदी बोटावर मोजणे इतकी आहे.
आणि अशातच त्या द्रौपदीची अब्रू वाचवण्यासाठी श्रीकृष्ण त्या महाभारतामध्ये स्वतः उभे राहिले. तसंच याही गावामध्ये, गावाचं नाव आहे बोरगाव, आणि याही गावामध्ये आयाबायांची माता माऊल्यांची अब्रू राखण्यासाठी त्या श्रीकृष्णाच्या विचारामधून साक्षात श्रीकृष्ण प्रकट झाले. जातीनं धनगराचा माणूस हातामध्ये घुंगराची काठी घेऊन दिवसभर त्या मेंढ्यांच्या मागं वनवन फिरणं एवढाच व्यवसाय. परंतु ह्याच बापू बिरू वाटेगावकर यांना हातामधली घुंगराची काठी खाली ठेवून हातामध्ये बंदूक का घ्यावी लागली, का करावे लागले बारा खून, याचं उत्तर आहे माता माऊलींची आया बहिणींची लाज राखणं, त्यांची आबरू वाचवणं. खरंच आत्ताच्या पिढीनं बापूंचा विचार समजून घेणं ही काळाची गरज आहे. म्हणून तळमळीनं हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी बोललो की आजचा विषय चांगल्या माणसाचा आहे आणि फक्त चांगल्या माणसांनी बघण्यासाठी आहे, कारण हीच चांगली माणसं काहीतरी सध्याच्या परिस्थितीमध्ये बदल करू शकतात. आजची स्थिती किती बिकट आहे आपण बघू शकतो. मुलांवरती संस्कार राहिलेले नाहीत, संस्कार शून्य पिढी जन्माला येत आहे. मग या पिढीला संस्कार द्यायचे कुठून? मित्रांनो, आपलं काही ना काही शिक्षण झालेलं आहे. आपण बघित असेल इतिहासाच्या पुस्तकामध्ये चौथीच्या, पाचवीच्या, सहावीच्या अकबराच्या आणि बिरबलाच्या गोष्टी आहेत. मग या अकबराच्या बिरबलाच्या गोष्टीमधून मुलांना संस्कार भेटणार कसे? त्याच शाळकरी मुलांच्या इतिहासातल्या पुस्तकावर दोन चार पानांवरती बापू बिरू वाटेगावकर यांचा इतिहास लिहून त्यांना अभ्यासायला दिला तर निश्चित त्यांच्यामध्ये हे संस्कार उतरतील. बापू बिरू वाटेगावकर यांसारख्या सत्पुरुषाचा इतिहास अभ्यासल्यानंतर नक्कीच शंभर टक्के खात्री देऊन सांगतो, इथून पुढे येणारी पिढी ही संस्कारी असेल. कारण बापू बिरूंचा सहवास स्वतःच्या मुलाला लाभला नाही. बापू बिरूंनी खून केले आणि बापू बिरू पोलिसांना चकवा देण्यासाठी पंचवीस वर्षे फरारी होते. घराचं त्याने तोंड बघितलं नाही आणि अशा स्थितीमध्ये पोरांवरती बापाचं संस्कार पडले नाही तर स्वतःचा मुलगा, बापू बिरूंचा मुलगा हा वाईट संगतीमध्ये गेला आणि तोही तो एक नराधम दुष्ट बनला आणि तोही गावातल्या काही पोरीबाईंना मुलींना छेडू लागला. कारण फक्त एकच होतं, बाप फार संस्कारी होता, परंतु बापाचा संस्कार, बापाचा सहवास लाभला नाही. जसा सं सहवास असेल तसा माणूस घडत असतोय, जशी संगत असते तसा माणूस घडत असतोय. तर याचा विचार प्रत्येकानं केला पाहिजे असं मला वाटतं. केवळ बापू बिरू वाटेगावकर यांचा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी शालेय पुस्तकामध्ये त्यांचा इतिहास द्यायचा असं मला म्हणायचं नाही. फक्त इतिहास त्यांचा जिवंत ठेवण्यासाठी शालेय पुस्तकामध्ये देऊ नका, तर त्यांचे संस्कार पुढच्या पिढीला, पुढच्या पिढीमध्ये जिवंत ठेवण्यासाठी तो इतिहास शालेय पुस्तकांमध्ये आला पाहिजे असं माझं मत आहे. आजची स्थिती आपण बघत असन, आजच्या राजकीय आमदारांकडे, खासदारांकडे कोट्यावधींची मालमत्ता आहे. शासकीय तिजोरीतला पैसा भ्रष्टाचाराच्या रूपानं नको तिकडे जात आहे.
परंतु याच शासकीय तिजोरीतून बापू बिरू वाटेगावकर यांचं छोटंसं स्मारकसुद्धा उभं राहू शकलं नाही. ही आजच्या या व्यवस्थेची खंत आहे. बापू बिरू वाटेगावकर यांचं जर स्मारक उभं राहिलं तर त्या स्मारकाच्या रूपानं त्याचा सहवास आजच्या पिढीला लाभेल आणि त्या सहवासातूनच संस्कार मिळतात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या विषयावरती आपण आणखीन सखोलमध्ये नंतर बोलूयात, कारण आता माझ्या मोबाईलची चार्जिंग जी आहे ती संपत आलेली आहे, एक दोन तीन टक्के राहिलेली आहे. त्याच्यामुळं <clears throat> नाईलाज असतो हा व्हिडिओ इथं स्टॉप करायची वेळ येतोय. धन्यवाद सगळ्यांना, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत आणि याच विषयाबद्दल भाग दोन मी लवकरच बनवून घेऊन येत आहे. धन्यवाद.